2018ची बोलेरो पिकअप, 2018चा बोलेरो पिकअप आहे, नाशिक बॉडी आहे लाकडामध्ये.
18चं मॉडेल आहे का?
हा,
काय सांगता भाऊ?
हिचे 7.5 लाख रुपये ऑफर आहे संदीप भाऊ, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
7.5 लाख रुपये. कंडिशन वगैरे, कंडिशन कशी?
2018ची आहे, कंडिशन एकदम छान आहे संदीप भाऊ, बघा ना व्हिडिओमध्ये कशी कंडिशन, एकदम एकदम गुड कंडिशन आहे.
नाशिक बॉडी की हो,
नाशिक बॉडी. त्याच्यानंतर ही बी नाशिक बॉडी MS 16मध्ये, ही 2015ची संदीप भाऊ, साधे पंपवाली आहे, सेन्सर नाही आहे, साधी गाडी, साधी गाडी आहे, 2015ची आहे, 6 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
साधी गाडी, टायर नवीन आहे.
टायर चारही बटन यायचे. हा, त्याच्यानंतर आपण पिकअप बघूया 2015ची संदीप भाऊ. हा, हिचे बी टायर वगैरे गुड कंडिशन आहे, हिचा बी 6 लाख रुपये ऑफर आहे, साधे इंजनमध्ये आहे. हिचा बी ऑफर आपण 6 लाख रुपये ठेवलेला आहे, पेपर गुड कंडिशन आहे, लोन हिच्यावर बी होणार, हिच्यावर बी होणार, तिच्यावर बी होणार.
आणि आपण ह्या काही बोलेरो पिकअप वगैरे दाखवतो, याचे पेपर कसे राहणार आहे?
पेपर सगळे क्लिअर भेटणार संदीप भाऊ.
Clear paper.
आता समजा हिचं जे आहे तर इन्शुरन्स नवीन भेटणार, हिचं इन्शुरन्स पासिंग नवीन भेटणार,
अच्छा, जे कोणी गाडी खरेदी कराल तर इन्शुरन्स आणि पासिंग नवीन ठेवणार.
नवीन भेटणार. जर चालू असलं 5-6 महिने 8 महिने चालू असलं तर तिचं चालू भेटणार, ज्याचं संपलेलं आहे त्याचे आपण नवीन करून देऊ.
हां, अच्छा, जबरदस्त.
हां, त्याच्यानंतर आपण बघूया पिकअप 2016ची संदीप भाऊ, 2016ची पिकअप आहे ही. हिचा आपण 6.5 लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे. चारी टायर हिचे बी बटन आहे संदीप भाऊ, नवीन टायर टाकलेले हिला बी.
नवीन टायर आहे.
हो, त्याच्यानंतर
ऑफर काय दिला इथं?
हिचा 6.5 लाख रुपये ऑफर आहे संदीप भाऊ.
7.5, कमी होऊन जाईल.
हा, कमी होऊन जाईल. हां, तिच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ 2008, 2016, 2015चीच पिकअप आहे संदीप भाऊ.
अच्छा,
हां, एक मिनिट इकडे करा तुम्ही. 2015ची पिकअप आहे, हिचे बी 6 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे संदीप भाऊ. हा, पेपर हिचे बी रनिंग भेटणार आहे, हिचे बी चारी टायर बटन आहे, नवीन आहे.
नवीन टायर आहे का?
हा, त्याच्यानंतर आपण पिकअप बघूया संदीप भाऊ 2021ची, हिचा 8.5 लाख रुपये ऑफर आहे संदीप भाऊ.
8.5.
2021ची MH 20 local passing आहे, गाडी नाशिक बॉडी आहे, गाडी छान कंडिशनमध्ये आहे, टायर हिचे बी नवीन आहे संदीप भाऊ, चारी बटन टायर आहे.
टायर वगैरे नवीन आहे. बिलाल भाऊ, एक विचारायचं होतं, आता सपोज कोणी बाहेरचं आहे, 200-300 किलोमीटर दूरचं आहे, त्याच्यातलं त्याला एखादी ह्या आपल्या व्हिडिओमधली एक गाडी आवडली, तो म्हणतो की भाऊ मला ही गाडी घ्यायची आहे, तर समोरच्याने टोकन देणं गरजेचं आहे की बाबा ह्या ह्या नंबरची गाडी मला आवडलेली आहे आणि याच्यावर लोन होतं का कसं, तर काय काय समजून सांगू शकता समोर?
हां, तर समजा टोकन देण्याचं गरजेचं आहे संदीप भाऊ. सर्वात महत्त्वाचं का फोनवर टोकन कोणी टाकू नये.
हां हां,
सर्वात महत्त्वाचं समोरासमोर परस्पर येऊन गाडी एकदा चेक करावी. टायरा जे आम्ही सांगतोय ते आहे का नाही आहे, चेचीस वगैरे जे बी आहे गाड्याचे, हे गाड्याचे इंजन वगैरे सगळे चेक करायचे, इथं येऊन परस्पर समोरासमोर व्यवहार करायचा. त्याच्यानंतर जे बी टोकन अमाऊंट आहे ते द्यायचं. लोनची प्रोसेस बघायची अगोदर, लोन आपल्यावर होतो का नाही होतो. लोन जर होत असलं त्याच्यानंतरच तुम्ही टोकन अमाऊंट द्यायची.
अच्छा,
जर लोन नसेल होत तर तुम्ही व्यवहार टोकन द्यायचं नाही, कुठं बी नाही द्यायचं, आमच्याकडेच नाही, कोणत्याही शोरूमवर तुम्ही लोन जर तुम्हाला होत नसलं तर टोकन द्यायचं नाही.
टोकन दे. तर भाऊ म्हणजे जो कुठंही असो, किती दूर असो महाराष्ट्रामध्ये, त्याला गाडी बघायला येणं आहे आणि टोकन देणं आहे की काय?
दे नाही. हा, कारण की काय राहतं संदीप भाऊ, फोनवर टोकन टाकलं नंतर जर गाडीमध्ये काही 19-20 असलं तर ते काय म्हणतं, मी गाडी बघितली नाही होती, तुम्ही एवढेच पैसे सांगितले, तुमचा एवढाच व्यवहार होतं, असंच तसंच.
फोनवर टोकन टाकून देणं ठीक नाही.
तर हे भांगडी नसती. समोरासमोर जर गाडी, आता ते काही कपडे शूज नाही आहे, ते ऑनलाईन बुकिंग केली, बघितली फोटोमध्ये आणि घेतली, तसा विषय नाही संदीप भाऊ. 5-6 लाखाची वस्तू घेऊन राहिले तुम्ही तर परस्पर 1000-2000 तुमचे गेलेच चालते भाड्यामध्ये. तुम्ही परस्पर येऊन गाडी बघा, समोरासमोर व्यवहाराला बसा, व्यवहार झाल्यानंतर तुम्ही काय 10-20 हजार रुपये ते टोकन देतो ते द्या, आणि ते बी जर तुम्हाला लोन नाही झालं तर ते टोकन तुम्हाला परत भेटतं.
हे फक्त तुम्हीच देऊ शकता की गॅरंटी की टोकन सुद्धा तुम्ही वापर बऱ्याच ठिकाणी मी असं ऐकलं की लोक टोकन सुद्धा वापर.
आमच्याकडे 100% असा कोणी म्हणू शकत नाही आमच्याकडे का तुम्ही आमचं टोकन खाल्ला म्हणून. एक माणूस बी असं येऊन इथं सांगू शकत नाही आमच्या ऑफिसवर का तुम्ही आमचं टोकन खाल्ला म्हणून.
छान.
आमच्याकडे 100% टोकन रिफंड आहे, ते व्यवहार लोन नाही झाल्यावर.
बरोबर.
हां, तर याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ, ही 2021ची संदीप भाऊ, 8.5 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
डिटेल काय होती? 21.
त्याच्यानंतर आपण पुढे बघूया संदीप भाऊ. हां, 2022ची 5 बोल्ट.
5 बोल्टी का?
हा, 2022ची संदीप भाऊ, 5 बोल्ट आहे, अशोक लेलँड. हिचा 7.5 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. टायरा विरा याची बी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे, पेपर इन्शुरन्स नवीन आहे आणि पासिंग बी नवीन भेटणार याची.
गाडी पुरी न्यू ब्रँड दिसू राहिली.
न्यू ब्रँड गाडी संदीप भाऊ, बॉडी वॉडी एकदम न्यू आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे, 22ची. त्याच्यानंतर आपण बघूया 2021ची.
2021.
21ची आहे संदीप भाऊ, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, 7 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
7 लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल.
हो, 2021ची आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट बघूया आपण 2021ची संदीप भाऊ.
21 ही.
हो, हिचा बी 7 लाख रुपये ऑफर आहे, 4 बोल्ट आहे.
काय सांगता भाऊ?
हिचा 7 लाख रुपये ऑफर सांगतोय संदीप भाऊ, पेपर रनिंग आहे, 21ची गाडी छान कंडिशन आहे.
2021ची गाडी आहे. टायर वगैरे भाऊ
टायर हिची आपण बघूया संदीप भाऊ, 50% टायर आहे.
50% टायर.
हो,
जो काही ऑफर दिला त्याच्यात कमी होईल.
कमी होणार आहे, ऑन टेबल निगोशिएबल होणार आहे. त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ, व्हाईट कलरमध्ये अशोक लेलँड आहे, MH 15मध्ये 2020ची आहे.
2020 मॉडल.
हो, नाशिकची आहे संदीप भाऊ.
15 कुठली पासिंग आहे भाऊ? नाशिकची.
हो, हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे 6.5 लाख रुपये, 2020ची, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
काय सांगता? 6.5 लाख. नेक्स्ट.
हा, त्याच्यानंतर आपण बघूया 2023ची 5 बोल्ट आहे संदीप भाऊ.
5 बोल्ट.
हो, 7,80,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
टायर वगैरे नवीन आहे का?
हा, टायर नवीन आहे संदीप भाऊचे, टायर बटन आहे. त्याच्यानंतर आपण बघूया इंट्रा V30, 2022ची V30 आहे संदीप भाऊ, इंट्रा V30. हिचा 6,80,000 रुपये ऑफर आहे.
6,80,000 ऑफर आहे. बैठकीत कमी होईल.
निगोशिएबल आहे, बैठकीत कमी होणार आहे.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर वगैरे नवीन आहे संदीप भाऊचे बी.
भाऊ, इंट्रामध्ये किती मॉडेल असतं, कोणकोणते मॉडेल आहे?
इंट्रामध्ये संदीप भाऊ आता सध्याला समजा 4 मॉडेल आलेले आहेत सध्या, V10, V20, V30 आणि V50.
अच्छा,
आणि आता एक आणखीन एक लॉन्च झाला V70. तर असे 5 मॉडेल, V70 पण आहे.
V70 पण आहे, पाच मॉडेल आहे याच्यामध्ये.
हो, V30.
काय इंजनमध्ये चेंजेस आहे का काय?
हा इंजन मोठा केलेला आहे त्याचा.
अच्छा,
हा इंजन मोठा आहे, बॉडी मोठी मागची, डाला वगैरे मोठा आहे.
तर ही गाडी कधीची म्हटली?
ही V30 आहे 2022ची.
2022 मॉडेल.
हां, सर्वात जास्त इंट्रामध्ये V30 चाललेली आहे. V10 थोडा कमी चाललेली आहे, चाललेलीच नाही जास्त V10. V10ला थोडा मेंटेनन्स आहे. सुप्रो आहे महिंद्राची.
काय सांगता?
हां, ही 2018ची आहे संदीप भाऊ.
2018,
हां, 4.5 लाख रुपये ऑफर आहे याचा.
4.5 लाख.
हां, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे. पेपर कंडिशन वगैरे बघा ना संदीप भाऊ, एकदम छान कंडिशन आहे.
कंडिशन वगैरे, टायर
टायर बी बटन आहे संदीप भाऊ.
न्यू टायर आहे.
हा, चांगले टायर आहे बटन. त्याच्यानंतर ही बी 2018चीच आहे, नाही ही 2019ची आहे.
2019 महिंद्रा.
महिंद्रा सुप्रो.
दोघीत काही फरक आहे का सेम आहे?
ही मोठी 5 गेअरवाली आहे, 4 गेअरवाली आहे.
अच्छा, काय सांगता येईल?
हा, हिचा 4,70,000 रुपये ऑफर आहे 2019ची.
4,70,000, 2019 मॉडेलची गाडी.
हा, पेपर नवीन भेटणार आहे. टायर ती 40-50% टायर आहे समजा, 40-1%.
हो, ह्यानंतर कोणती गाडी पाहणार आपण?
यानंतर आपण आता जीप, टाटा एस हे गाड्या पाहणार आहे आता आपण. आता आपण बघूया सर्वात पहिले आप्पे 3 व्हीलर.